नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण समोर पाहू शकता सोनालिका DI 20 garden track हा ट्रॅक्टर व त्याच्याबरोबर पेरणी यंत्र, रोटावेटर, फनपाळी अवजार व नांगर असा पूर्ण सेट सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. आपण सुरुवात करणार आहोत ट्रॅक्टरपासून. तर आपण समोर ट्रॅक्टर पाहू शकता. हे मॉडेल 2013चे आहे. 20 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. 4x4 आहे, ऑइल ब्रेक आहे. तर आपण समोर पाहू शकता, समोर बाजूस मजबूत असं वेट आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 5-12चा आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 8-18चा आहे. आपण पेरणी यंत्र पाहू शकता. चालू कंडिशनमध्ये पेरणी यंत्र आहे. नट बोल्टमध्ये ॲडजस्टेबल आहे. पूर्ण सेट असा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच ट्रॅक्टरच्या याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच पुढील टायरचीही नक्षी पाहून घ्या. तुम्हाला ह्या ट्रॅक्टरबरोबर आलेले जे अवजार आहेत ते दाखवतो. आपण रोटावेटर समोर पाहू शकतो. चालू कंडिशनमध्ये असे अवजार आहे. रोटावेटरची पाती कुठेही कसल्या प्रकारची बेड नाही. पुढील अवजार पाहून घ्या कसं आहे ते. नट बोल्टामध्ये ॲडजस्टेबल असा अवजार आहे. तसेच हे अवजार पाहून घ्या.
तर नांगर, फनपाळे अवजार, रोटावेटर व पेरणी यंत्र आणि असा हा ट्रॅक्टर असा पूर्ण सट सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. हा tractor Sonalika garden track DI 20 हे मॉडेल 2013चे आहे. 20 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. 4x4 आहे, ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरबरोबर पेरणी यंत्र, रोटावेटर, फनपाळे अवजार व नांगर असा पूर्ण सट. या पूर्ण सटाची किंमत सांगितली आहे 2 लाख रुपये. किंमत आहे 2 लाख रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर ह्या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. अतिशय उपयुक्त असा हा ट्रॅक्टर आहे, कारण ह्या ट्रॅक्टरबरोबर फनपाळी आहे, नांगर आहे, पेरणी यंत्र आहे, रोटावेटर आहे, पूर्ण सेट आहे. बघा, ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.